नमस्कार, आज आपण बनवणार आहोत आंब्याचा शिरा. त्यासाठी एक कढई ठेवली आहे. कढई गरम झाली, तिच्यात अर्धा वाटी रवा घ्यायचा. रवा जाड किंवा मध्यम घ्या, खूप बारीक रवा घेऊ नका. आणि अगोदर तूप न टाकता रवा भाजायचा. रवा खूप जास्त पण लाल करायचा नाही आपल्याला, थोडासा त्याचा वास यायला लागला छान भाजल्याचा की मग त्याच्यामध्ये आपण तूप टाकणार आहोत. छान भाजून झाला आपला रवा. आता आता याच्यात टाकूया. ज्या वाटीनं तो रवा घेतला होता त्याच वाटीनं अर्धी वाटी तूप घेतले, त्यातलं थोडंसं तूप ठेवलंय मी. आणि आता हे मिक्स करून घेऊया. आपल्याला ते पण तूप टाकावं लागणार आहे. ते पण तूप टाकून घेतलं आणि याला छान मिक्स करून घेऊया. याला एखाद मिनिटभर भाजून घ्यायचं. तुपात आपला रवा छान भाजला गेलाय. आता याच्यात टाकायचे आपल्याला दूध. ज्या वाटीनं रवा घेतलाय त्याच वाटीनं दोन वाट्या रवा दूध घ्यायचे. मी इथे दोन वाट्या दूध टाकून घेतले आणि आता याला मिक्स करूया. कधी कधी रवा खूप जाड किंवा खूप बारीक असेल तर दूध कमी जास्त लागू शकतं. आता याला छान मिक्स करून घेऊ. याच्यामध्येच आपला रवा छान फुलतो. बघू शकता आपला रवा छान मऊ झालाय आणि रव्याचे कण पण राहिले नाही. आता याच्यामध्ये टाकून घेऊ आपण एक वाटी आंब्याचा रस.
आंबा कुठलाही घ्या, फक्त साखर त्याच्यानुसार टाका. आंबट असेल तर थोडी साखर वाढवा, गोड असेल तर कमी घाला. आता इथे एकजीव झालंय आमरस आणि रवा. त्याला दोन मिनिट हलवत शिजवून घेऊया. आमरसात छान शिजलाय आपला रवा, मस्त मऊ झालाय. आता याच्यामध्ये टाकूया आपण दुधात भिजवलेलं केशर. केशराच्या पाच सहा काड्या मी दोन तीन चमचे दुधामध्ये भिजायला घातल्या होत्या, त्या याच्यात टाकून घेऊया आणि याला मिक्स करून घेऊया. छान मिक्स झाले. कडेने बघू शकता तुम्ही तूप सुटले आपल्या शिऱ्याला. आता इथे टाकायची अर्धी वाटी साखर. साखर आंबा गोड किंवा आंबट जसा आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता थोडीफार. आणि याला मिक्स करून घ्यायचे. पूर्ण साखर आपली रव्यामध्ये विरघळली. आता याच्यावर ठेवायचं एक मिनिटभर झाकण. झाकण ठेवून एक वाफ काढायची. बघू शकता आपला शिरा खूप छान मऊ शिजलाय. आता याच्यात टाकूया सर्वात शेवटी जायफळ आणि विलायची पावडर. छान मिक्स करून घेऊया आणि आपला शिरा तयार झाला इथे.
एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतो.